नमस्कार, Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये चिगळीच्या भाजीपासून उकडलेले मुटके कसे बनवायचे याची रेसिपी शेअर केली होती. आता त्याच मुटक्यापासून रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघूयात. जे मुट मुटके मी बनवलेले होते ते कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता डायरेक्ट आपण फोडणीला सुरुवात करूया. थोडीशी मोहरी टाकली फोडणीला, जिरे, थोडंसं खोबरं टाकून घ्यायचंय, लाल चटणी, थोडंसं काळा मसाला, गरम करून पाणी घेतलं मी थोडंसं फोडणीला. या ठिकाणी मी थोडीशी धनेपूड घेतली, किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ हे यामध्ये टाकून घ्यायचंय. मंद गॅसवर थोडीशी उकळ काढायची या पाण्याला. पाण्याला उकळ आली आहे. यामध्ये हे कट केलेले मुटके टाकून घ्यायचे. एक चमचा कूट. या ठिकाणी कसुरी मेथी मी थोडीशी घेतली बारीक करून, ही यामध्ये टाकायची. आपली तयार झालेली ही रस्सा भाजी. या ठिकाणी मुटक्याची रस्सा भाजी तयार आहे. एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.